सेना जिंकेल की कौरवांची सेना जिंकेल? आपण पाहतोय एकीकडे या ठिकाणी विश्व गौरव असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी हे आपलं नेतृत्व करतायत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची, वंदनीय बाळासाहेबांची खरी शिवसेना ही आपल्या सोबत आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, रयत क्रांती आहे, रासपा आहे. पांडवांची सेना मोदीजींच्या नेतृत्व आहे. दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहेत. मी नाही म्हटलं, तुम्ही म्हणताय. मी असं नाही म्हणत कोणाला, हे काय जे काय म्हटलं ते तुम्ही म्हटलंय. आणि राहुल गांधींसोबत चोवीस पक्षांची एक खिचडी आहे. त्यांना मी विचारलं, म्हणलं ठीक आहे, आमचं तर ठरलंय, आमचं सरकार येणार, मोदीजी आमचे प्रधानमंत्री होणार, पण तुमचं सांगा, चुकून दुर्दैवाने अकल्पित तुमचं सरकार आलं तर तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे? नाही सांगू शकले. शेवटी मग सकाळी नऊ वाजता पोपटराव येतात ना टीव्हीवर, ते पोपटरावांना त्या ठिकाणी विचारलं, म्हणाले सांगा पोपटराव, तुमच्या इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण? ते म्हणाले आमच्याकडे खूप आहेत, आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवू. म्हणलं वा. मग माझ्या मनात सवाल आला की हे पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवतो म्हणतात, हे कसे बनवतील? मग मला लक्षात आलं, हे मध्ये खुर्ची ठेवतील. आपण संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो ना, तशी खुर्ची असेल आणि चोवीस पक्षांचे प्रमुख त्याच्याभोवती फिरतील असे गोल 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 गोल. संगीत बंद झालं आणि जो पहिला बसला तो पहिल्या वर्षीचा प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसऱ्या वर्षीचा प्रधानमंत्री, जो तिसरा बसला तो तिसऱ्या वर्षीचा प्रधानमंत्री. अरे या मूर्खांना सांगा, घंटा खुर्चीचा खेळ नाहीये, या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे. या देशामध्ये जो परिवर्तन करू शकतो, या देशाला जो सुरक्षितता देऊ शकतो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा जो पूर्ण करू शकतो असा प्रधानमंत्री आपल्याला निवडायचा आहे. आणि बंधू भगिनींनो, तुम्ही सांगा, असा प्रधानमंत्री कोण बनू शकतो? कोण आहे असा सांगा, कोण आहे? कोण आहे?
मोदीजींशिवाय दुसरा कोण असू शकतो? त्यामुळे आज आपण पाहतोय मोदीजींसोबत आपली विकासाची गाडी आहे. या विकासाच्या ट्रेनला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे, त्यासोबत वेगवेगळ्या पक्षाचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. ही मोदीजींची विकासाची गाडी सगळ्यांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणत वेगाने पुढे जाणारी गाडी आहे. दुसरीकडे काय अवस्था आहे? तिकडे डब्बेच नाहीये, फक्त इंजिन आहे. मनसेचं नाही, ते आपल्यासोबत आहे. तिकडे प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाहीच आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसण्याकरता ड्रायव्हर व्यतिरिक्त कोणाला जागा नसते. सामान्य माणसाला इंजिनमध्ये कधीच बसता येत नाही. आणि यांचं इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. पण ज्या क्षणी तुम्ही मिहीर कोटेचाच्या कमळाचे बटन दाबाल त्या क्षणी ईशान्य मुंबईची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासाकडे आपली वाटचाल होईल. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की आज मोदीजींना पराजित करण्याकरता काय काय हतकंडे या ठिकाणी सुरू झाले आहेत. बंधू भगिनींनो, आता यांना भारतामध्ये मतदान मिळत नाही, हे पाकिस्तानपर्यंत पोहोचले. राहुल गांधींकरता पाकिस्तानचा मंत्री ट्विट करतो आणि काय सांगतो, भारताचा पंतप्रधान राहुल गांधी शोभतो. केजरीवाल करता ट्विट करतो की बरं झालं केजरीवाल सुटले, आता राहुल गांधींना फायदा होईल. पण मला सगळ्यात आश्चर्य काय वाटतं माहितीये? मला सगळ्यात आश्चर्य वाटतं उद्धवजी मतांकरता किती लाचार झाले. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना सुरू केली त्याचे तुम्ही नेते होतात. आता अवस्था अशी आहे, परवा उद्धवजींचा जुलूस निघाला, त्या जुलूसमध्ये मतांकरता यांनी पाकिस्तानचे झेंडे वापरले, पाकिस्तानचे झेंडे.
अरे मी तर म्हणेन, अरे एखादी निवडणूक आली काय, गेली काय, जिंकलो काय, हारलो काय, पण जेव्हा पाकिस्तानचा झेंडा वापरण्याची वेळ येईल त्या ठिकाणी निवृत्ती घेऊन घरी बसलं पाहिजे, पण पाकिस्तानचा झेंडा या भारतामध्ये मी लावणार नाही हे सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये पाहिजे होती उद्धव ठाकरे. म्हणून मोदीजी म्हणतात तुमची नकली शिवसेना आहे, नकली शिवसेना. कारण आज तुमचे लोक गळ्यामध्ये मशालीचा पट्टा घालून टिपू सुलतान जिंदाबादच्या घोषणा करतायत आणि तुम्ही या ठिकाणी केवळ एका मतांकरता लांगुल चालन करताय. उद्धव ठाकरेंना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यामुळे आता त्यांच्यासोबत जनता येणार नाही आणि म्हणून त्यांना असं वाटतंय केवळ एका समुदायाच्या मतांनी मी हे डेफिसिट बार करीन. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं काँग्रेस जेवढं त्यांच्या पायावर लोटांगण घालणार नाही तेवढं हिरव्या पायावर लोटांगण घालण्याचं काम आज उद्धव ठाकरे करतायत. ही शर्मिंदगीची बात आहे. बंधू भगिनींनो, कुठेतरी जागृत होण्याची आवश्यकता आहे. आणि आज आमच्या किरीट भाईंनी तर त्यांचा बुरखाच फाडला आहे. म्हणून मी त्यांना शेरलॉक होम्स म्हणालो. हे इतके निर्लज्ज लोक आहेत. तुम्ही बघा, पीएपीचा प्रश्न, शंभर टक्के पीएपीचे सगळे निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतले. आता त्यांनी कागदासहित दाखवलं, मी फाईलसहित दाखवू शकतो, कारण आता मी उपमुख्यमंत्री आहे, फाईल माझ्याकडे आहे, शंभर टक्के. आणि त्यावेळी प्रभाकर शिंदे असतील किंवा सभागृहात मला आठवतं आम्ही विरोधी पक्षात होतो, दोन आणि तीन दिवसाचं बजेट, दोन आणि तीन दिवसाचं सेशन घ्यायचे, कारण देशामध्ये सेशन चालायचं, पण आमचं सेशन आलं की उद्धवजींना कोविड आठवायचं, कारण त्यांना मातोश्रीतनं बाहेरच निघायचं नव्हतं. त्या तीन दिवसाच्या सेशनमध्येही त्याचा विरोध करणारे मिहीर कोटेचा होते. मिहीर कोटेचांनी सांगितलं हा तुम्ही अन्याय करताय. आणि त्यानंतर सरकार बदलल्यावर ज्यावेळी या संदर्भात आम्ही महानगरपालिकेला सांगितलं, महानगरपालिका म्हणाली थर्ड पार्टी इंटरेस्ट आहे, आमच्यावर शेकडो कोटी रुपयाचा भुर्दंड बसेल. त्या क्षणी या मुलुंडच्या हिताकरता या ठिकाणी किरीट सोमय्या कोर्टात गेले आणि किरीट सोमय्यांनी सांगितलं आम्ही कोर्टातनं हे रद्द करू, एक पैसा आता त्यांच्या घशात आम्ही घालू देणार नाही. आणि त्या ठिकाणी कोर्टामध्ये किरीट सोमय्या गेलेले आहेत आणि मला विश्वास आहे की किरीट सोमय्या निश्चितपणे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्या ठिकाणी किरीट सोमय्या जिंकतील. आणि आम्ही एक निर्णय मात्र त्या ठिकाणी केला, ते रद्द करणं नाही करणं कोर्टाच्या हातात असू शकतं, पण त्याचे लाभार्थी कोण असतील? किरीटभाईंनी दाखवलेले लाभार्थी इथे आणायचे होते. कशा करता आणायचे होते? जो मुलुंड वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला यांना तोडायचा होता आणि म्हणून या ठिकाणी यांना लोकसंख्या अशी आणायची होती की जी लोकसंख्या केवळ यांना त्या ठिकाणी मतं देईल. आम्ही निर्णय केला, कोर्टाचा निर्णय होत राहील, पण या ठिकाणी बाहेरचा एकही माणूस येऊ देणार नाही. आणि तसा निर्णय हा लेखी मुख्यमंत्र्यांच्या माझ्या सहीने झालेला आहे. बाहेरचा एकही माणूस या ठिकाणी येऊ दिला जाणार नाही. पण बंधू भगिनींनो, हे किती निर्लज्ज आहेत. सगळं करून हेच लोक इथे येऊन वर नाक वर काढून भाषण देतात. अरे बेशरमांनो, नाही जनाची तर मनाची तर ठेवा. राजकारणामध्ये अलीकडच्या काळात किरीट सोमय्यासारखे लोक रोज कागद घेऊन फिरतात, तुमचं खोटं रोज पकडलं जातं, पण यांना चिंता नाहीये. आणि मी त्या दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी हे होर्डिंग पडलं आणि निष्पाप लोकांचा जीव गेला, मी त्या दिवशी सांगितलं होतं, हा मालक या होर्डिंगचा कुठल्याही बिळात लपला असेल तरी माझे पोलीस त्याला शोधून काढतील. आणि आज शोधून काढलंय आणि आता त्यांचा पर्दाफाश झालेला आहे. सगळ्या परवानग्या आणि बेकायदेशीर परवानग्या त्या ठिकाणी उद्धव ठाकरेजींच्या सरकारने दिलेल्या आहेत. आणि बंधू भगिनींनो, एकशे चाळीस बाय एकशे वीस होर्डिंग, कुठल्याही नियम नाही, कुठल्याही परवानग्या नाही, थेट त्या ठिकाणी लावलं आणि त्याला तुम्ही लीज देता, त्याला तुम्ही सगळ्या मान्यता देता. आज खऱ्या अर्थानं हा ऍक्सिडेंट नाही आहे, याला ऍक्सिडेंट नाही म्हणतायत. एक प्रकारे या लोकांचा खून हा त्यावेळच्या सरकारच्या आशीर्वादाने झालाय. आणि म्हणून तुला शब्द देतो, कुठल्याही परिस्थितीत हे जे सोळा लोक या ठिकाणी गेले आहेत यांचं जीवन वाया जाऊ देणार नाही, ऍक्सिडेंट म्हणून त्याला सुटू देणार नाही. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा त्या ठिकाणी आम्ही साबित करू आणि त्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल. लोकांचं जीवन उद्धव ठाकरेंना स्वस्त वाटत असेल, आम्हाला वाटत नाही. अरे बंधू भगिनींनो, फरक बघा. एकीकडे कोविडच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री चोवीस तास काम करत होते, देशाचे प्रधानमंत्री चिंता करत होते. अवस्था अशी होती, जगातले लोक म्हणायचे की या भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी या ठिकाणी मरतील, कारण भारतामध्ये पॉप्युलेशन डेन्सिटी जास्त आहे.
आणि त्यावेळी केवळ चार देश जगातले कोविडची लस तयार करू शकले. त्या देशांना वाटायचं <clears throat> आपल्या पुढे भारत हात पसरेल, आम्हाला लस द्या, आम्हाला व्हॅक्सिन द्या. पण देशाच्या प्रधानमंत्र्याला, द्रष्ट्या प्रधानमंत्र्याला माहिती होतं त्या देशाकडे हात पसरले तरी जुना अनुभव होता. जुन्या काळात जेव्हा जेव्हा महामारी जगात आली, भारताला किमान तीस वर्षांनी व्हॅक्सिन मिळाली. जगाने व्हॅक्सिन एक वर्षात तयार केली, पण भारताला तीस तीस वर्ष उशिरा मिळाली. मोदीजींना माहिती होतं हे सांगतील, हो तुम्हाला देतो, पैसे जमा करा, पण आधी आमच्या लोकांना व्हॅक्सिन देतो, मग तुम्हाला व्हॅक्सिन देतो, माझ्या लोकांना मी वाचवू शकणार नाही. मोदीजींनी देशातले शास्त्रज्ञ, फार्मसिस्ट, फार्मसी कंपन्या, फार्मास्युटिकल कंपन्या सगळ्यांना एकत्रित केलं. त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते मी देतो. त्यांनी सांगितलं आमची कॅपॅसिटी आम्ही तयार करू शकतो, पण जे रॉ मटेरियल आहे ते भारतामध्ये नाही आहे, ते जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये आहे. मोदीजींनी सांगितलं काळजी करू नका. मोदीजींनी जे काही संबंध प्रस्थापित केले होते त्या देशांना सांगितलं तुम्हाला ऑक्सिक्लोरोक्विन पाहिजे आहे, मी ते द्यायला तयार आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं मी देतो, तुम्ही मला रॉ मटेरियल द्या. या ठिकाणी या देशात रॉ मटेरियल आणलं, या ठिकाणी रिसोर्सेस दिले आणि आपला भारत जगातला पाचवा देश झाला ज्यांनी स्वतःचं व्हॅक्सिन त्या ठिकाणी तयार केलं. एकशे चाळीस कोटी भारतीयांना हे व्हॅक्सिन मोदीजींनी बिना मूल्य, बिना शुल्क त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आज आपण सगळे लोक या ठिकाणी आहोत. मगाशी मीरबाई सांगत होते, मला आठवतं त्या काळामध्ये त्यांनी लावलेले कॅम्प्स मी स्वतः बघितले. त्यांनी जी पद्धती घेतली होती त्यांच्याकडनं घेऊन माझ्याही मतदारसंघात त्या पद्धतीने मी लोकांचं वॅक्सिनेशन केलं. पण बंधू भगिनींनो, एकशे चाळीस कोटी लोकांचं वॅक्सिनेशन मोदीजींनी केलं. ते जर केलं नसतं तर आज आपण कुठे असतो याचा विचार आपण करा. बंधू भगिनींनो, केवळ भारतच नाही, मी मॉरिशसला गेलो होतो, तिथल्या मराठी लोकांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवलं होतं. अनावरण केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. ते म्हणाले, मिस्टर फडणवीस, तुम्ही माझे धन्यवाद नरेंद्र मोदींना द्या. म्हटलं कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले कोविडच्या काळामध्ये मोदीजींनी आम्हाला वॅक्सिन दिली म्हणून माझा मॉरिशस जिवंत आहे, नाही तर माझा मॉरिशस बेचिराख झाला असता. बंधू भगिनींनो, असे सांगणारे जगामध्ये शंभर देश आहेत, शंभर देश जे म्हणतात आमचा जागतिक नेता कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे, असे सांगणारे शंभर देश आहे. आणि कोविड नंतर जगाच्या पाठीवर मंदी आली, महागाई वाढली, पण एक भारत देश आहे ज्या भारतामध्ये मोदीजींनी अशी लीडरशिप दिली, तीन वीस लाख कोटीचं आत्मनिर्भर पॅकेज दिलं, आमच्या एसएमईला त्या ठिकाणी जिवंत ठेवलं. आणि म्हणून कोविड नंतर जगाच्या सगळ्या अर्थव्यवस्थांमध्ये रेसिशन आलं, पण जगामध्ये सर्वात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आजही भारताची आहे, हे नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. एकीकडे नरेंद्र मोदींचा पुरुषार्थ आणि दुसरीकडे महाराष्ट्रात काय होत होतं? माझं कुटुंब माझी जबाबदारी, तुमचं कुटुंब मोदींची जबाबदारी. तुम्ही कोमट पाणी प्या आणि खुश राहा. बंधू भगिनीनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाहेरच पडले नाहीत, उद्धव ठाकरे बाहेरच पडले नाहीत, पण ते सोडून द्या, ते बाहेर पडले नाहीत, त्यांचं त्यांना लखलाभ. पण मोदीजी लोकांकरता जेव्हा तडफडत होते त्यावेळी हे लोक या मुंबई महानगरपालिकेमध्ये रोज नवनवीन भ्रष्टाचार करत होते. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं असा वाक्प्रचार आपल्यापैकी प्रत्येकाने लहानपणी ऐकला होता, पण याचा अर्थ काय असा मला कोणी विचारलं तर मी सांगेन, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झालेला कफन घोटाळा, बॉडी बॅग घोटाळा म्हणजे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं आहे की मेलेल्या माणसाला त्या ठिकाणी ज्या बॅगमध्ये टाकून तुम्हाला स्मशानाकडे न्यायचं आहे त्या बॅगेचीही किंमत तेराशे रुपयावरनं साडेसहा हजार रुपयापर्यंत वाढवून त्याच्यात कमिशन खाणारे. अरे एकीकडे मोदीजी सगळ्यांना मोफत राशन देत होते आणि त्याच वेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात भीमदेवी गर्जना केली आणि सांगितलं, हो मुंबईमध्ये लोक उपाशी आहेत. खरं म्हणजे अनेक लोक लोकांना मदत करत होते. महानगरपालिकेने सांगितलं आम्ही त्या ठिकाणी लोकांना खिचडी देऊ. बंधू भगिनींनो, त्या खिचडीमध्येही घोटाळा यांनी केला. अरे काय दोनशे तीनशे ग्रॅम खिचडी द्यायची होती, त्यातली शंभर ग्रॅम खिचडी यांनी खाल्ली आणि त्याच्यावर कमिशन खाल्लं ते वेगळं. खऱ्या अर्थानं यांचा उल्लेख करायचा असेल, हे कफन चोर आहेत, हे खिचडी चोर आहेत. हे असे कफन चोर आणि खिचडी चोर आज तुमच्या समोर वोट मागण्याकरता येत आहेत. एक एक घोटाळा आता जो किरणभाईंनी दाखवला, दोघांमधला फरक तुमच्या समोर आहे. मोदीजींनी कोविडमध्ये इतकं काम केलं, सगळ्या गोष्टी मोदीजींनी दिल्या, व्हॅक्सिन मोदीजींनी दिलं, ऑक्सिजन मोदीजींनी दिलं, औषधं मोदीजींनी दिले, राशन मोदीजींनी दिलं, पण एक रुपयाचा घोटाळा होऊ शकला नाही. मास्क मोदीजींनी दिले, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी मोदीजींनी दिल्या, एक पैशाचा घोटाळा होऊ शकला नाही. आणि या नालायकांनी कोविडमध्येही आपले खिशे भरण्याचं काम केलं. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, या लोकांना जाब विचारण्याची हीच वेळ आहे. बंधू भगिनींनो, रोज खोटं बोलायचं. खऱ्या अर्थानं किरणभाईंनी त्यांना एक्सपोज केलंय. आता धारावीच्या संदर्भात मुलुंड पूर्वमध्ये येणार.
पण किरीटभाईंनी आता ते सगळं आपल्यासमोर मांडलं असल्यामुळे मी पुन्हा सांगणार नाही. एवढंच सांगतो, यांना केवळ खोटं बोलता येतं. खोटं बोला आणि रेटून बोला, यांना लाज वाटत नाही. पण तुम्हाला मात्र या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवायची आहे. ही साधी निवडणूक नाहीये, देशाचा फैसला करणारी निवडणूक आहे. आम्हाला कशा प्रकारचं सरकार पाहिजे त्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही आठवा तो काळ ज्या काळामध्ये रोज मुंबईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, पुण्यात व्हायचे, काशीला व्हायचे, हैदराबादला व्हायचे, बंगलोरला व्हायचे. या देशामध्ये मुंबईचा बॉम्बस्फोट झाला, काय केलं आमच्या प्रधानमंत्र्यांनी? त्याचा निषेध केला. पुन्हा बॉम्बस्फोट झाला, मग त्यांनी तीव्र निषेध केला. मग पुण्यात बॉम्बस्फोट झाला, मग त्यांनी अतितीव्र निषेध केला. मग पुन्हा कसाबने येऊन इथे गोळीबारी केली आणि दहा आतंकवाद्यांनी मुंबईला जेरीस आणलं. तर आमचे प्रधानमंत्र्यांनी काय केलं? कागदपत्र घेऊन अमेरिकेला गेले आणि म्हणाले, बघा बघा, हे आमच्या जो पुरावे आहेत, पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतोय, तुम्ही या आणि त्यांना रागवा. म्हणजे एखाद्या शाळेमध्ये खंडूनी बंडूला मारल्यानंतर खंडू त्या ठिकाणी, बंडू त्या ठिकाणी मास्तराकडे जातो आणि सांगतो खंडूला रागवा. अरे एकशे चाळीस कोटीचा देश आहे, त्याचे तुम्ही प्रधानमंत्री आहे, रोज तुमच्याकडे बॉम्बस्फोट होत आहेत, तुमच्यात हिंमत नाही आहे बंधू भगिनींनो, कारण तुम्हाला लांगुल चालन करायचं आहे, तुम्हाला मतांची लाचारी करायची आहे. मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले, पाकिस्तानला माहिती नव्हतं मोदी काय चीज आहे. त्यांनी उरी आणि पुलवामामध्ये आमच्या जवानांना शहीद केलं. अरे या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी होतं. पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक करून मोदीजींनी आतंकवाद्यांना मारलं. माझा सवाल आहे, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये एक तरी बॉम्बस्फोट करण्याची? पाकिस्तानला माहिती आहे, अरे माझा बाप नवी दिल्लीला बसलाय, आता ऐकणारा भारत नाही आहे, घुसणारा भारत आहे, त्याच्या बापाची हिंमत नाही. भारतामध्ये तीनशे सत्तर कलम रद्द झालं, हे सगळे रुदाली सारखे रडत होते, रोज सांगत होते खून की नदिया बहेगी, खून की नदिया बहेगी. अरे कोणाच्या बापाची हिंमत झाली नाही एक दगड फेकण्याची. आज काश्मीरमध्ये जाऊन पहा, दोन कोटी पर्यटक काश्मीरमध्ये चालले आहेत आणि त्या काश्मीरमध्ये माझ्या भारताचा तिरंगा झेंडा लहरवतोय. उद्धव ठाकरेजी आज कुठल्या तरी सभेत म्हणाले की त्या संघाचं फडकं नाही, आम्हाला तिरंगा झेंडा पाहिजे. उद्धव ठाकरे त्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असलेले या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी काश्मीरमध्ये तिरंगा लावून दाखवला, तुम्ही नाही लावू शकले. तुम्ही त्या लोकांच्या सोबत आहे ज्यांनी काश्मीरच्या तिरंग्याला विरोध केला, तुम्ही त्या लोकांच्या सोबत आहे ज्यांनी राम मंदिराला विरोध केला, तुम्ही त्या लोकांच्या सोबत आहे जे समान नागरिक कायद्याला विरोध करतात, तुम्ही त्या लोकांच्या सोबत आहे ज्यांचं समर्थन कसाबला आहे. अरे या ठिकाणी आम्ही उज्ज्वल निकम यांना मुंबईमध्ये उमेदवारी दिली, ज्या उज्ज्वल निकमांनी कसाबला फाशीवर पोहोचवलं, तर हे इतके नालायक लोक आहे. या नालायकांनी त्या ठिकाणी सांगितलं की कसाबच्या गोळीने करकरे साहेब शहीद नाही झाले, ते दुसऱ्या गोळीने शहीद झाले. अरे नालायकांनो, तुमच्या राजकारणाकरता या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या शहीदांचा अपमान करू नका. ज्या करकरे, कामटे, साळसकर आणि तुकाराम ओंबळेंनी आपल्या जीवावर खेळून आम्हाला वाचवलं आणि त्या हरामखोर कसाबला जेलमध्ये टाकलं, त्याची बाजू घेणारे तुम्ही उद्धव ठाकरे, लक्षात ठेवा, तुम्ही कसाबच्या बाजूने आहे, आम्ही उज्ज्वल निकमच्या बाजूने आहे. तुम्ही अजमल कसाबच्या बाजूने आहे, आम्ही उज्ज्वल निकमच्या बाजूने आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, यांना जाब विचारण्याची वेळ ही आज या ठिकाणी आलेली आहे. या निवडणुकीमध्ये या देशाला असा नायक आम्हाला द्यायचा आहे ज्याच्यामध्ये हिंमत आहे, ज्याच्यामध्ये इमानदारी आहे, ज्याच्यामध्ये प्रामाणिकता आहे, ज्याच्या जीवनाचा क्षण क्षण आणि रक्ताचा कण अन कण या देशाकरता समर्पित आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, मिहीर कोटेचाच्या कमळाची बटन ज्यावेळेस आपण दाबू त्यावेळेस ते मत हे मिहीर कोटेचाला मिळेल, पण तुमचा आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मिळेल. त्यामुळे येत्या वीस तारखेला मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता आपण सगळे सज्ज राहा. बंधू भगिनींनो, मी एवढंच तुम्हाला सांगतो. खरं म्हणजे माझ्याकडे वेळ कमी आहे, किती मिनिटं आहे पाहून घेतो, शेवटचं एक बोलून घेतो, वेळ आहे पाच मिनिटं माझ्याकडे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आज एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला चालले. मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्राचा मी मुख्यमंत्री झालो, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार पंधरा ते एकोणीस महाराष्ट्र इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिल्या क्रमांकावर होता, पहिल्या क्रमांकावर. त्याच्या आधी गुजरात पहिल्या क्रमांकावर होता. पाचही वर्ष महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर ठेवलं.
आणि देशात येणारं इन्व्हेस्टमेंट पैकी एकोणपन्नास टक्के इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये आणली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्या वर्षी कर्नाटक नंबर वन, दुसऱ्या वर्षी गुजरात नंबर वन. बंधू भगिनींनो, पुन्हा आपलं सरकार आलं. मी सरकार आल्यावर सांगितलं, या ठिकाणी रडणारे नाही लढणारे लोक लागतात. पहिल्याच वर्षी पुन्हा महाराष्ट्राला नंबर वन आणलं. गुजरात, कर्नाटक, दिल्ली यांच्याकडे एकत्रित जेवढी इन्व्हेस्टमेंट आली त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं केवळ बोल बचन देणारे हे लोक आहेत. आता यांना यांची जागा दाखवून देण्याकरता येत्या वीस तारखेला तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय देवेंद्रजी, आपले आम्ही अतिशय आभारी आहोत. याचा कारण.